नमस्कार माझे नाव रेखा दत्तात्रय आदापुरे मी आठ मधून महिला उमेदवार म्हणून उभी आहे मला बॅटरी हे चिन्ह मिळाले आहे आणि नंबर एक ला बॅटरी हे चिन्ह आहे बॅटरी या चिन्हा समोरील बटन दाबून तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा लोकांनी काय समस्या आम्हाला डोंडा महाराज मठ परिसरातील लोकांनी ड्रेनेजचा प्रॉब्लेम सांगितला महावीर उद्यान परिसरातील लोकांनी पण ड्रेनेजचा प्रॉब्लेम सांगितला सेंट्रल नाक्यावरील लोकांनी पण सांगितला तो आम्ही पूर्णपणे त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू कॉरिडॉर संदर्भात संदर्भात आम्ही जनतेसमोर ठामपणे सोबत आहोत नमस्कार मी चैतन्य दत्तात्रय राधापुरे आ, प्रभाग क्रमांक आठ अ मधून श्रीमती रेखा दत्तात्रयपुरे म्हणजे माझी आई उभा आहे त्यांचं चिन्ह आहे बॅटरी त्या संदर्भात मी आज तुमच्यासोबत चर्चा करत आहे वॉर्डामध्ये अपक्ष उमेदवाराला प्रथम एवढा प्रतिसाद मिळा असं आम्हाला जाणवून आलं आणि लोकांच्या जा समस्या जाणून घ्यायचा आम्हाला चान्स मिळाला काय काय समस्या प्रामुख्यानं ड्रेनेजच्या समस्या भरपूर आहेत पंढरपुरातील ज्ञानेश्वर नगर असेल सेंट्रल नाका असेल मंदिर परिसर असेल या भागात प्रामुख्याने पावसाळ्यानंतर एवढ्या ड्रेनेजचा प्रॉब्लेम होतो तसेच व्यापारी वर्गातील महावीर नगर एरिया असेल या मुख्य मुख्य ठिकाणी जो होणारा ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे त्यातून होणाऱ्या लोकांना त्रास आहे यासाठी मी पूर्णपणे आईच्या पदाच्या माध्यमातून तो प्रॉब्लेम कसा सोडवता येईल या याचा प्रयत्न करेन आता ज्या वेळा तुम्ही खेळत होता लोकांनी तुम्हाला जर समस्या सांगितल्या प्रभागात आपण फिरत असताना लोकांना काहीतरी आपल्याकडून अपेक्षा जाणवली की बाबा नवीन उमेदवार येतोय तशी आमची सेवा चाळीस वर्ष झाले चालू आहे माझी आजी असेल हे विठ्ठल आधापुरे माझे वडील असतील काहीला दत्तात्रय विठ्ठल राधापुरे त्यानंतर मी स्वतः असेल आम्ही सर्व सामाजिक कार्यात कायम आहेत त्यामुळे लोकांना एक आपुलकीचं नातं आमच्या सोबत झालेलं आहे त्या आपुलकीच्या नात्यातून सर्व लोकांनी आम्हाला या समस्या सांगितल्या संदर्भात काय मत आहे कॉरिडॉर संदर्भात तेथील लोकांसोबत आम्ही ठामपणे उभं राहू आणि त्यांच्या सोबत त्यांचा जसं मी आज हात जोडून त्यांना मत मागतोय माझ्या आईसाठी तसंच त्यांना मी अशी विनंती करतो की हेच हात धरून वडून मला त्या कॉरिडॉर संदर्भातच्या भूमिकेत मला तुम्ही उभा करा तुमचा एक लहान मुलगा म्हणून साथीदार म्हणून आणि योग्य तो नाही मिळवून देण्याचा मी माझी आई शंभर टक्के प्रयत्न करू मतदारांना काय आव्हान मतदारांना आवाहन करेल की एक नगरसेवकाचं मत बॅटरी या चिन्हावर बटन दाबून माझ्या आईला नगरसेवक करा त्या नगरसेवक पदाच्या भूमिकेतून मी सर्व सार्वजनिक कामात आई आणि मी पूर्णपणे सक्षमपणे उतरू अजून का आहे आपल्या प्रभागात आठ अ मध्ये ड्रेनेज व्यवस्थाची अं धोंडा महाराज मठ एरिया असेल तेथे आणि ज्ञानेश्वर नगर मध्ये आणि सेंट्रल नाका एरियात या लोकांमध्ये पावसाचं पाणी अक्षरशः घरात जात आहे ती ड्रेनेज व्यवस्था पूर्णपणे सुधारण्याचा मी प्रयत्न करेल तसेच महावीर नगर मेन मार्केट एरियामध्ये दरवाजा म्हणजे शेटरचा दुकानाचा दरवाजा उघडताना ड्रेनेजच्या पाण्यानं स्वागत होते ते पूर्णपणे थांबवून त्याचा बंदोबस्त करण्याचा मी प्रयत्न करेल तसेच महावीर नगर भागात आ, महावीर उद्यान आहे त्याच भागात झालेले आहे ते पूर्णपणे नूतनीकरण करून पहिला कामाचा नारा मला तिथं सोडायची इच्छा आहे